नमस्कार, मी प्रतीक पुरी. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर. सध्या मी पुस्तकांविषयी जास्त बोलतो आहे, कारण की आपल्या देशातील सामाजिक, राजकीय, आर्थिक, धार्मिक गोष्टींबाबत फारसं बोलण्याचं काही म्हणजे चांगलं बोलण्यासारखं काहीच नाही आहे. आणि जे काय सुरू आहे त्याविषयी मतं मांडणं, जरा मतं मांडली तरी ते कोणी ऐकायला तयार नाही आहेत आणि ते मांडूनही उपयोग नाहीत, कारण की सारा मूर्खांचा बाजार भरलेला आहे सगळीकडे. त्यामुळे आपण काही चांगल्या गोष्टींची चर्चा करूयात. त्यात एक चांगली गोष्ट म्हणजे पुस्तकं असतात. तुम्हाला पुस्तकांची आवड असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जरूर बघा, नसेल तर जय श्रीराम. तर पुस्तक आहे झेन, नितीन भरत वाघ आणि माझ्या मित्रांनी लिहिलेलं पुस्तक आहे नितीन भरत वाघ. त्याची आधी व्हर्जिन नावाची कादंबरी आली होती. त्याचा बुद्धावरचा चांगला अभ्यास आहे, बुद्ध धर्मावरचा, त्याविषयी चांगलं गललठ्ठ लेखन केलेलं आहे त्यांनी. आणि न्यू एरा पब्लिकेशन्स पुणे यांनी ते पुस्तक काढलेलं आहे झेन नावाचं. झेन शब्दाचा अर्थ होतो, झेन हा मूळचा जपानी शब्द आणि मूळ पाली भाषेतला झान या शब्दावरून तो आलेला आहे. जेव्हा बौद्ध धर्म जपानमध्ये गेला, आधी चीनमध्ये गेला, तिथं झानचं चान झालं, चानचं मग जपानमध्ये गेल्यावर झेन झालं. पण मूळ शब्द आहे ध्यान किंवा झान. ध्यान म्हणजे संस्कृत शब्द. आता मूळ शब्द कुठला, ध्यान की झान, हा वादाचा विषय, आपण वाद घालू नये, त्याला काही उपयोग नसतो वाद घालण्यात. आणि होऊन गेलेल्या गोष्टीवर कधी वाद घालू नये माणसाने, शहाणे माणसाने अर्थातच. तर झेन याचं मी एक ब्लर वाचून दाखवतो आणि त्यानंतर आपण बोलूयात. तणावात, चिंतित किंवा अस्वस्थ असल्यावर, मार्ग सुचत नसेल, निर्णय घेता येत नसेल, मनात गोंधळ असेल तर झेन कथा एखादी लहानशीच पण लख्ख मर्मदृष्टी देऊ शकतात, जो अंतःप्रेरणेने चिंता व तणावमुक्त करू शकतो. या कथा how to सारख्या माहितीपर मार्गदर्शन करणार नाहीत, तर आतूनच उजळत नेणाऱ्या, समृद्ध करणाऱ्या कथा आहेत. आजच्या धकाधकीच्या स्पर्धेच्या कोलाहलात, जीवघेण्या रणरणत्या प्रवासात विसाव्याला येणाऱ्या झाडाच्या दाट सावलीसारख्या या कथा आहेत. बसावं, शांत व्हावं, ऊर्जा प्राप्त करावी आणि पुढची वाटचाल जोमाने सुरू करावी. व्यक्तिमत्व विकासासाठी एक वेगळा अर्थपूर्ण आयाम देण्याची क्षमता या कथांमध्ये आहे. मनुष्य जीवन आनंदी जगण्यासाठी आहे, ऊर फुटस्तवर धावण्यासाठी नाही. जगण्यातला आनंद नक्की कशात आहे तो शोधण्याची सम्यक दृष्टी या कथांमध्ये आहे. आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदमय कसा करता येईल ते या कथा सांगतात. आतला आवाज ऐकण्याची प्रेरणा देणाऱ्या या कथांमध्ये शेकडो पिढ्यांचा सजग सम्यक ज्ञानाचा संचय झालेला आहे, जो हरक्षणी पथदर्शक म्हणून उपलब्ध आहे. अंधारलेला रस्ता उजळण्यासाठी हाती घेतलेल्या दिव्यासारख्या कथा आहेत. बुद्धाच्या उपदेशाचे सार या कथांमध्ये आहे, ते म्हणजे अत्तदीप भव, म्हणजे तूच स्वतःचा प्रकाश हो. काही ठिकाणी अत्तमार्ग भव असे म्हणतात, म्हणजे त्याचाही अर्थ आहे की स्वतःचा मार्ग स्वतःच हो.
बुद्ध अर्थातच सांगतात की मला गुरु मानू नका, मला म्हणजे बुद्धाला गुरु मानू नका आणि इतर कोणाला गुरु मानू नका. स्वतःच्या अनुभवावर विश्वास ठेवा आणि जे काही तुम्हाला जाणवल त्याच्यानुसार तुम्ही चालत राहा. ते पाहिलं तर या झेनकथा कशाला वाचायचा असा प्रश्न पडू शकतो, पण झेनकथा या शेवटी माइलस्टोनसारख्या असतात, मैलाच्या दगडासारख्या, की तुम्हाला त्या मार्गानं जायचं आहे जो तुम्हाला अपेक्षित आहे. तिथं या काय म्हणत आपण मार्गदर्शक ठरू शकतील कथा. एखाद्या कथेमधून तुम्हाला सध्याच्या काळातली जी काही अडचण वगैरे असेल तर त्याच्यावर एखादा तुम्हाला वेगळी दृष्टी लाभू शकते. हेच ब्लर्बमध्ये लिहिलेलं होतं, तेच मी पुन्हा रिपीट करतो. नितीननी याला एक सुंदर प्रस्तावना दिली आहे, दीर्घ प्रस्तावना आहे, पण ती अवश्य वाचा, कारण की त्यानंतर तुम्ही ज्या कथा वाचायला घ्याल तेव्हा तुम्हाला फार मदत होईल. तर त्या प्रस्तावनेचा एक शेवटचा भाग आहे, मी थोडासा वाचून दाखवतो, कारण की तोही महत्त्वाचा आहे माझ्या दृष्टीनं. एका प्रसिद्ध झेन गुरुकडे एक तरुण युद्धकला शिकत असतो. तो तरुण इतर विद्यार्थ्यांसोबत मैदानात रोज सराव करत असतो. एक दिवस गुरुच्या लक्षात येतं त्या तरुणाच्या तंत्रात इतर विद्यार्थी सातत्याने अडचणी निर्माण करत आहेत. त्या तरुणाचे नैराश्य लक्षात घेऊन गुरुजी त्याच्याजवळ जात विचारतात, काय अडचण आहे? तरुण म्हणतो, मी माझं तंत्र वापरू शकत नाही, मला समजत नाही आहे काय अडचण आहे. तर गुरु म्हणतो, त्याचं कारण तुला एकतानता समजलेली नाही आहे. आता ही एकतानता काय, हेच झेन कथेचं मर्म असतं. गुरु म्हणतो, चल माझ्यासोबत. तरुण शिष्य गुरुच्या मागे जातो. थोड्या अंतर जंगलात एक ओहोळ म्हणजे झरा वाहत असतो, तिथे तो जातो. त्या ओहोळाच्या बाजूला थोडा उभा राहिला गुरु म्हणतो, त्या वाहत्या पाण्याकडे बघ, त्या दगडांना खडकांना मारत नाही आहे, विरोध करत नाही आहे, निराश होऊन थांबत नाही आहे, तर त्यांच्या आजूबाजूने वाहत जा, सतत प्रवाहित होते. या पाण्यासारखा हो, तुला एकतानता म्हणजेच एकाग्रता म्हणजे काय ते समजेल. तरुण काय समजायचं ते समजलं आणि लवकरच त्या पाण्यासारखा झाला. नंतर त्याला सराव त्याचं तंत्र दाखवण्यापासून कोणीच रोखू शकलं नाही. आता या कथेचं सार काय आहे? या कथेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. एखादी गोष्ट मिळत नाही, साध्य होत नाही, तेव्हा अडचणींना तोंड देताना संघर्ष न करता, निराश न होता सहज भावाने त्यातून मार्ग काढायला शिकलं पाहिजे. झेन हा जगण्याचा आणि जगाकडे बघण्याचा डोळस असा सकारात्मक दृष्टिकोन आहे. ज्या जगात आपण आज जगतोय, ज्या प्रकारची व्यवस्था आहे, मूलतत्ववादाचा जो स्फोट सर्वत्र झाला आहे आणि माणसाला आपण माणूस आहोत या गोष्टीचा जो विसर पडत चालला आहे, त्याची आठवण करून देण्यासाठी या बुद्ध विचारांची कधी नव्हती तेवढी आज गरज आहे. वर सांगितल्याप्रमाणे जगण्याचा प्रवास अतिशय वेगाने तहानेपासून अधिक तहानेकडे चालला आहे. त्याचा वेग तरी थोडा कमी करता येईल. आजच्या वर्तमानात माणसाला त्याच्या माणूसपणाचे भान आणून देण्याची क्षमता झेनमध्ये आहे. आपण नेमकं काय करतोय ते स्वतःपुरतं मागे वळून बघण्याची नितांत गरज जगण्याच्या वेगाला आहे. त्यासाठी झेन हमखास मदत करू शकतो. शेवटी सगळ्या गोष्टी या व्यक्तीसापेक्ष असतात. अर्थातच किती विश्लेषण केले तरी ते अपूर्णच राहणार. तेव्हा एकच सांगणं असतं, स्वतः अनुभवा. बी झेन, एन्जॉय झेन, अत्तदीप भव.
तर नितीननी ब्लर्बमध्ये जसं म्हटलं तसं आणि या प्रस्तावनेत जे म्हटलं त्याच्यामुळे फारसं मी बोलण्याची गरज नाही. या कथा आहेत, तुम्ही कुठलेही पान उचलून वाचू शकता, सुरुवातीपासून शेवटपर्यंत जाण्याची गरज नाही. अर्थात काही लोक याचा असाही उपयोग करू शकता की एखादी समस्या आली तरी पुस्तक उघडा, मग डोळे मिटा आणि जे कोणतं भेटेल ते करा. तर मी तसा प्रयत्न करतो आहे आणि माझ्यासमोर ज्या कथा आल्या त्या मी वाचून दाखवतो तुम्हाला आता. त्या कथा ज्या आहेत याला काही अर्थ नाही. आणि बघा, कथेचं नाव चमत्कार. ओके, सिरियसली हे तुमच्यासमोर घडते सारं. पुजाऱ्याने बोधिसत्वाला आव्हान देऊन सांगितले, माझ्या गुरुमध्ये अशी अलौकिक शक्ती आहे की तो नदीच्या एका काठावर हातात ब्रश धरतो तर दुसऱ्या काठावर शिष्य कागद हातात धरतो आणि तरी गुरु आपल्या शक्तीने कागदावर देवाचे नाव लिहून दाखवतो. त्यावर बोधिसत्व काय म्हणतो, एखादा कोल्हासुद्धा ती चलाखी करून दाखवू शकतो, तो मार्ग झेनचा नव्हे. माझा खरा चमत्कार तर हा आहे की मी भूक लागल्यावर खातो आणि तहान लागल्यावर पाणी पितो, झोप आल्यास झोपतो. मला वाटतं हा चमत्कार मानू नये, हा योगायोग मानावा फक्त की ती कथा निघाली. पण मला जे सांगायचं होतं ते तुम्हाला कळलं असेल की शेवटी स्वतःवर विश्वास ठेवा. आपल्यापेक्षा कोणीच गुरु नसतो. साऱ्यांचं ऐका, त्याच्यावर मनन चिंतन करा. झेन कथा पण त्याच्यासाठीच, मनन चिंतन करण्यासाठीच आहे. आणि त्यानुसार शहाणपणाने जगा. जगण्यात फारशा अडचणी निर्माण करू नका. आयुष्यात तसे फार ताणतणाव आहेत तुमच्या आणि बाकीच्या उपटसुंभ लोकांनी अनेक गोष्टी केलेल्या आहेत, तर त्याच्यापासून दूर जाण्याचा एक मार्ग म्हणजे पुस्तकं असतात. पण पुस्तके पलायनासाठी नसून हे भवताल समजून घेण्यासाठी असतं आणि त्या भवतालाचा सजगपणे विरोध करण्यासाठी तुम्हाला एक प्रेरणा त्या पुस्तकातून मिळते. त्याच्यासाठी हे अत्यंत उत्तम पुस्तक आहे झेन. धन्यवाद.